गडहिंग्लजमध्ये आता फक्त दहा रुपयाला इडली, ती पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इडली म्हणजे नादब्रह्म इडली. तर चला बघूया मित्रांनो, कशी बनते नादब्रह्म इडली.
नमस्कार, मी राजू येद्रे बोलतोय गडहिंग्लज शाखेतून. गडहिंग्लजमध्ये दहा रुपयाला इडली, अशी चांगली इडली की नाद करू शकत नाही आपण महाराष्ट्रभर इडलीचा. मी स्वतः इडली बनवतोय दहा रुपयाला. इडली मस्त आहे, चांगली आहे, सांबार चांगलं आहे, इडली चटणी चांगली आहे आणि गिऱ्हाईक भरपूर असते. हे आपले गडहिंग्लज बस स्टँडच्या जवळ आहे दुकान.
तुम्हाला काय ताई? घ्या की. किती पाहिजे काय? आता प्लेटा पाहिजे का?
गडहिंग्लजमध्ये आता फक्त दहा रुपयाला इडली, ती पण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इडली म्हणजे नादब्रह्म इडली. तर चला बघूया मित्रांनो, कशी बनते नादब्रह्म इडली.
नमस्कार, मी राजू येद्रे बोलतोय गडहिंग्लज शाखेतून. गडहिंग्लजमध्ये दहा रुपयाला इडली, अशी चांगली इडली की नाद करू शकत नाही आपण महाराष्ट्रभर इडलीचा. मी स्वतः इडली बनवतोय दहा रुपयाला. इडली मस्त आहे, चांगली आहे, सांबार चांगलं आहे, इडली चटणी चांगली आहे आणि गिऱ्हाईक भरपूर असते. हे आपले गडहिंग्लज बस स्टँडच्या जवळ आहे दुकान.
तुम्हाला काय ताई? घ्या की. किती पाहिजे काय? आता प्लेटा पाहिजे का?
इडली भरतायला आलाय ना? भारी येते. सांबार.